काका, तुमचं नाव काय आहे?
मोहन आनंद जासू.
बरं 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 तुम्हाला हे अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर काय काय त्रास होता?
गुडघ्याचा होता.
हा.
Sugar, BP, thyroid.
बर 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 म्हणजे गुडघ्याचा त्रास होता, शुगर होती, थायरॉइड होता, बीपी पण.
बीपी.
बर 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 मग आता हे अमृत ज्यूसच्या बॉटल तुम्ही किती दिवस घेतल्या?
3 महिने घेतले.
3 महिने घेतल्या. बर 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 ठीक आहे. आणि मग या 3 महिन्यात अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुमच्या पहिल्या आजारामध्ये आणि नंतरच्या आजारामध्ये काय काय फरक पडला?
बीपीला फरक पडला, शुगरला फरक पडला.
बरं बरं शुगरला काय फरक पडला? पहिली किती होती?
पहिले 300, 350.
बरं बरं आणि आता?
आता 200.
200. बरं बरं कधी चेक केली होती?
आता केली महिन्यात.
ह्या महिन्यात चेक केली होती. बरं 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 आणि गुडघ्यांना कसा फरक पडला म्हटले?
गुडघ्याला म्हणजे दुखत होते ना जास्त चालताना, ते फरक पडला त्याला बी.
हा हा बर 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 आणि पाय सुजायचं?
पाय सुजायचा कमी पडला.
बर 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 चालेल. आणि वजन किती कमी झालं म्हटले?
वजन 4 किलो कमी झालं.
4 किलो?
104 होतं. तर 4 किलो कमी झालं.
बर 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 चालेल, धन्यवाद.